બિલાડીને ખબર? બિલાડી મની નહીં, મની નહીં ખબર? ફરવા જાય કે નહીં? નહીં જતો.
शेतावर बांधलेली ही सुंदर झोपडी, लाकडी झोपडी आहे. काही प्रमाणात मातीचा उपयोग केलेला आहे, आपण पाहू शकता. ही सुद्धा मातीचा उपयोग केलेला आहे. पूर्ण पूर्ण घर हे जे आहे, झोपडी ही मातीपासून बनवलेली आहे. स्ट्रक्चर खूप सुंदर आहे. याच्यामध्ये किती उष्णता असली तरी थंडावा असतो. आता इथे हवा पण सुंदर आहे. आपण पाहूया, पूर्ण मातीचा खाली सरवलेले आणि या ज्या भिंती आहेत त्या एकूण सगळ्या मातीपासून बनवलेल्या आहेत. सुंदर आणि मजबूत आहेत. दगड आणि माती, मातीचा म्हणजे माती गोबर असं एकत्र करून त्याचा लेप बनवलेला आहे. आपण पाहू शकता, खूप सुंदर आहे. या घरामध्ये राहिलं तर अतिशय थंड वातावरण वाटते. शेतावरील असं एक सुंदरसं
बोरडीचं झाड.
एक कच्छ भुजमधील आपण पाहू शकता. आपल्याकडे सुद्धा असं एक हे पाहायला मिळतंय, जे घरटं असतं चिमणीचं, तिथे आपल्याकडच्या ज्या चिमण्या आहेत, एक त्याचं मला आता नाव नाही आठवत, पण अशा प्रकारचे घरटे आपल्याकडे पाहायला मिळतात. ताडाच्या झाडावरती असतील, सुगरीचं माळ असं बोलतात त्याला. खूप सुंदर. हे पण शेतात पाणी सोडलंय, आपण पाहू शकता, हे पाणी जाते. कच्छ भुजमधलं हा रापर तालुक्यातील हे गाव आहे सई म्हणून, आणि तिथले भात शेती, हे शेंगदाणा लावलेला आहे. ते आपण पाहू शकता, या शेतामध्ये पूर्ण शेंगदाणा आहे. हे दिनेश पटेल ज्यांची भात शेती आपण म्हणतो, म्हणजे शेती आहे ही पूर्ण. मगासपासून आपण जेवढ्या व्हिडिओ पाहिल्या त्यांची ही शेती आहे मालक. आणि त्यांचे वडील पलीकडे शेतामध्ये, ज्यांचं वय 98 वय आहे, हे सफेद ड्रेसमध्ये आहेत, ते त्यांचे वडील आहेत. वय वर्ष 98. आजही शेतामध्ये चालत आहेत, आपले शेतीची पाहणी करत आहेत. जवळपास 15 एकरपेक्षा जास्त ही शेती आहे. 30 एकर दोन भावांची मिळून म्हणजे 30 एकर, एकाची 15 एकर.